हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे 1 तारीख, नवीन महिना सुरू होतोय, 1 तारीख आहे. तर म्हटलं 1 तारखेची सुरुवात छान करावी. दीदी हे काढ गं. चला, 1 तारखेची सुरुवात म्हटलं छान करावी, त्याच्यासाठी म्हटलं थोडीशी शॉपिंग करावी. <laughs> तर आज थोडीशी शॉपिंग करायला जाते मी. आज म्हटलं थोडीशी सोन्या चांदीची शॉपिंग करावी, तर त्यासाठी मी चाललेली आहे.
सलमान खानला ना फाईट मारत.
हे किती वेळ झाला आले, त्यांना मी म्हणते किती वेळ झालं की अहो चला चला चला, तर ते काही येईनात. म्हणले आले आलं तर थोडंसं चहा पिऊ दे, चहा पिले, थोडंसं आराम करू दे, आराम केला. 6 वाजले, 6:15 वाजले. आता कधी यायचं परत? ओ चला ना, चलो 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 जल्दी से. समीक्षा सांगितलं तेवढं. हो पनीर म्हणली ना तू, मग पनीर आणतो. समीक्षेचं आवडीचं जेवण बनवायचं आज मस्तपैकी. चला, उशीर झाला. तर दुपारी मी गेले होते, आज मुलांचे पेपर वगैरे बघायचं होतं, तर दुपारी गेले होते मी. आणि त्याच्यानंतर दुपारचं बरोबर सोन्याचं दुकान बंद असतं, त्याच्यामुळं मी काय गेले नाही, नाही तर मग दुपारी झालं असतं माझं. पण सोन्याचं दुकान बरोबर दुपारच्या वेळेला बंद असतं, नाहीतर मग चालले होते. तर चला आता.
तसं कामाला.
नाही, आज घेऊन नव्हते घालून
अहो आमची मोड म्हणलं की 10 रुपये कमीनच घेता या.
अरे घालून गेलतो, गाडी काढली मी.
आता आम्ही आलेलो सोन्याच्या दुकानामध्ये.
आई तेवढं कशावरती? तुमच्याच तर दुकानात नेलं या.
कुठे पण घ्या ना.
नव हातोडा मारा नाहीतर तिकडं पाय मारा, पण तुमच्या दुकानात नेलं या. छोटी डबी द्या. डबी द्या नाही तर छोटं पाकिट द्या. डबी राहू दे, छोटं पाकिट द्या आपलं.
तर आता इथं दुकानात आम्ही आलेलो आहे आणि आज मला घ्यायचे आहेत पैंजण. तर म्हटलं पैंजण घ्यावं, कारण अगोदरचे पैंजण आहेत ना खूप दिवस झाले ते घेतलेले आणि त्याचे घुंगरू पण हे झालेले आहेत, पडलेले आहेत आणि वाजत नाहीत काय नाहीत आणि काळे पडत आहेत ते थोडेसे. तर किती घासले तरी असे काळे पडतात आणि मला ना सारखे पैंजण चेंज करायची सवय, त्याच्यामुळे म्हटलं की आता पैंजण घ्यावं. छान छान पैंजण घालायला आवडतात आणि पैंजण म्हणा किंवा मग ते जोडवे म्हणा, हे चांगलं चांगलं घालायला आवडतं. सारखं सारखं तेच तेच नाही आणि मला पैंजण आवडतातच आवडतात. त्याच्यामुळं मग म्हटलं की चला आता न्यू काहीतरी घ्यावं. आता बघूया काही काय भेटतंय का नवीन. आणि त्यांनी तर आणून ठेवलं आहे माझ्या पुढं पुढं ढीग सगळा आणून ठेवला आहे. तर आता त्यातलं सिलेक्ट करायचं माझं चालू आहे, कोणतं कोणतं घ्यावं ते चाललं आहे बघायचं. सगळ्या डिझाईन्स बघते मी, कोणते घ्यावं काय ते. चालू केलं.
आहे का नाही? आहे का नाही? कशाला सही?
छान वाटतं.
करू.
पाहायला छान वाटतं.
छान आहे.
गई ना देखा होगा तुमने, तभी तो बोल रहा होगा।
करू.
कभी आया तो घर से?
मैं घर से आया ना.
तेरा भी ऑपरेशन हुआ ना? क्या हुआ?
वो
वहाँ बोला था मैंने.
जरा.
तर इथं कोणते कोणते डिझाईन घेऊ ते काय कळत नव्हतं मला, सिलेक्ट काय होत नव्हतं, कारण भरपूर छान अशा डिझाईन वगैरे होत्या आणि जे मला आवडत होते ते मी बाजूला ठेवत होते. तुम्ही बघू शकताय किती छान छान असे डिझाईन आहेत. काही काही मी वापरलेले आहेत आणि काही मी वापरलेले नाही आहेत, असे होते डिझाईन आणि नवीन नवीन छान छान वाटत होते. आणि भरपूर महाग बरं का, चांदी ते भरपूर महाग. आणि तुम्हाला सांगायचं झालं ना तर चांदी आणि ते काय 1,500 तोळा असं चालू आहे, काहीतरी 1,500 रुपये तोळा असं चालू आहे. त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं 1,500 तोळा चालू आहे. तर बघू शकताय कसे एकदम छोट्यातले छोट्यात पण भरपूर महाग आणि एकदम काय काय असे बटबटवाले पण होते, काय काय एकदम नाजूक होते, काय काय जुनी वाटत होते मला, जुनी डिझाईन वाटत होती आणि काय काय छान न्यू फॅशनेबल असे वाटत होते. तर त्याचं माझं चाललं आहे काय काय घेऊ काय काय नाही ते. तर आता बघूया मला कोणतं पसंत पडतं आहे. जे मला आवडेल ते मी बाजूला काढत होते. एकदम साध्या पण होत्या अशा पद्धतीच्या आणि एकदम नवीन पण होत्या, ज्या मी काही वापरलेल्या होत्या अशा पण होत्या. तर आता बघूया काय होतं आहे ते, बघूया मी कसं कोणतं घेते काय घेते ते.
सेम आहेत ना?
पैंजण आहेत.
घ्यावं तेच मला
तब तक उसको लेके जा रही हूँ,
वेगवेगळे आहेत, छान छान आहे.
हाँ बोला है, वो हर दिन बोलता है सुरेश लेके आ करके।
तुम्हाला कोणतं आवडते ते सांगा ना.
हाँ, बोलता है वो।
तुम्ही सांगा ना तुम्हाला कोणतं आवडते ते पण महत्वाचं आहे ना.
बिल दो मेरे को।
अगोदरचं कोणतं? अगोदरचं कोणतं? त्यांना हे आवडले.
लवकर लवकर करा.
थोड़ा इधर
आज शनिवार आहे. पाठीमागे भीड जमा होईल.
Okay okay.
पर मैं उधर देख रही हूँ।
मोठे नाहीत ना, ते तेवढेच आहेत ना.
5 ही है ना?
49 ग्राम 990 910 मिलीग्राम.
5 ही तोले का है, 50 ग्राम का ही है.
हाँ तो 90 मिलीग्राम कम है.
हैं?
5 आप बिल ढूंढना.
90 मिलीग्राम
हाँ आंटी जी.
लेकिन देखूंगी मैं, लेकिन
आयफोन घेतला तर क्लॅरिटी जास्त दिसते.
हाँ, आईफोन घ्या ना, जिथे जिथे पैसे कुठे टाकते.
उसको पैसा लगता है.
म्हणलं घेण्यापेक्षा आयफोन
उसमें जितना क्लियरिटी रहेगा उतना कमाई.
मुझे मोबाइल में इन्वेस्टमेंट अच्छी नहीं लगती ना.
वो बोल रहे मोबाइल नहीं लेने का, 20,000 का भी नहीं लेने का.
मोबाइल में इन्वेस्ट
उससे अच्छा
तो मोबाइल से ही हो रही है ना.
नहीं, इससे भी हो रही है ना.
इससे क्या है, इन्वेस्टमेंट है थोड़ा. और
इन्वेस्ट वही है.
और इससे तो कमाई हो रही है ना मोबाइल से.
तर फायनली माझे पैंजण सिलेक्ट झालेले आहेत, कोणते घ्यायचे कोणते नाही ते. तर त्यानंतर मग इथं मी किती भाव वगैरे विचारलं, म्हणजे किती पैसे झाले काय झाले ते. तर त्यानंतर मग म्हटलं की आता माझ्याकडं माझे पैंजण आहेत जे मला विकायचे आहे, ज्याच्या बदल्यात मला हे पैंजण घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर मी मला समीक्षाचे जे पैंजण होते ते पण आणले होते मोडीसाठी, आणि माझे पैंजण आणि माझे एक अगोदरचे जोडवे होते ते मी दिले. आणि त्यानंतर आता त्याचं वजन वगैरे चालू आहे आणि ते बघतात त्याच्यानंतर की किती पैसे वगैरे येतील ह्याचे, आणि त्यानंतर मग ते मी ठरवेल की कोणते घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये मी 5-6 पैंजणचे जोड जे आहेत ते सिलेक्ट केलं होतं. तर अगोदर म्हटलं की किती माझ्या आधीच्या पैंजणचे किती पैसे येतात हे बघूया आणि नंतर मग हे पैंजण घेऊया, सिलेक्ट करूया. कारण 5-6 छान छान मला आवडले होते, 5-6 काय म्हणतात त्याला जोड आवडले होते, तर त्यातलं मी सिलेक्ट करणार आहे. ते माझं ह्याच्यावर डिपेंड आहे की मला पुढच्या माझ्या मोडीचे किती पैसे येतात त्याच्यावरती मी ते डिपेंड ठेवलेले. तर आता चला, जर कमी पैसे आले तर मग कमीवाले घ्यायचं, जास्त पैसे आले तर जास्तवाले घ्यायचं. तर हे माझं चालू होतं डोक्यामध्ये.
कन्फ्युजन आधीच अजिबात नव्हतं. हे फक्त होतं की मला कमीत कमी पैसे मला भरावे लागतील, दुकानदाराला द्यावे लागतील, हे माझं क्लिअर होतं. तर आता बघूया किती दुकानदार सांगतोय, काय सांगतोय ते. तर जे मी चॉईस केलेले पैंजण आहे तर त्याचे 5000 रुपये सांगितले त्यांनी, 5200 असं काहीतरी सांगितलं की तेवढे तेवढे ते पैसे लागतील ह्याला. आणि आता मोड किती येतील हे बघूया, त्याच्यावरती ते डिपेंड आहे की किती कोणतं घेते कोणतं नाही ते. एक 5000वालं होतं, एक 4500वालं होतं, दुसरं जे होतं ते 3000वाले, 2-3 जे होते ते जोड होते 3000वाले होते, काही 3.5 वाले होते. तर बघूया आता काय होतंय ते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पैंजण कसे घेतले हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर माझ्या जुन्या पैंजणचे किती पैसे आले हे आणि मी कसे पैंजण घेतले हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला, बाय बाय.